कोणाचा मृत्यू कधी होईल हे सांगता येत नाही असं म्हटलं जातं. सध्या याचेच एक उदाहरण समोर आलेले आहे, ज्यामध्ये एका मुलाचा त्याच्या वाढदिवसाच्या दिवशीच मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे कुटुंबियांनी मृत मुलाच्या हातानेच त्याच दिवशी केक कापला. याचं कारण जर ऐकलं तर तुम्हाला धक्काच बसेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तेलंगणा येथील एक कुटुंब आपल्या 16 वर्षाच्या मुलाचा वाढदिवस साजरा करण्याच्या तयारीत होते. मात्र वाढदिवसाच्या दिवशी त्या मुलाची प्रकृती खालावल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा रुग्णालयातच मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी त्याच्या मृतदेहाबरोबर वाढदिवस साजरा केला. आजकाल तरुण मुलांनाच हृदयाचे झटके येऊ लागलेले आहेत. सरकारने कुठेतरी हेल्थ सर्वे करावा अशा मागण्या लोकांनी केलेल्या आहेत. लोक अगदी नियमितपणे व्यायाम करत आहेत, त्यांना सुद्धा हृदयाचे झटके येऊ लागलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आसिफाबाद जिल्ह्यातील बापापूर येथील गुणवंतराव आणि ललिता यांना 3 मुलं आहेत. शुक्रवारी त्यांचा तिसरा मुलगा सचिन याचा वाढदिवस होता. सचिनच्या वाढदिवसाच्या तयारीत कुटुंबीय व्यस्त होते. वाढदिवसाच्या निमित्ताने सचिन आसिफाबाद येथे खरेदीसाठी गेला होता. खरेदी करताना सचिनच्या छातीत दुखू लागले. आपली तब्येत बिघडल्यानं त्याने आई-वडिलांना सांगितलं. त्यानंतर त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी मंचेरियल रुग्णालयात नेण्यात आलं असता त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. अनेक लोकांना हार्ट अटॅक अशा समस्यांना सामोरे जावे लागत आहे. असं का होत आहे याचं स्पष्टीकरण सरकारसुद्धा सांगू शकत नाही. कुठेतरी हेल्थ सर्वे व्हायला पाहिजे अशा बऱ्याचशा लोकांनी कमेंट केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं त्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.